म्हणजे पर्यायाने ते अधिकार आपल्याकडे नाही, ती क्षमता आपल्याकडे नाही, ती ताकद आपल्याकडे नाही, परंतु यांच्यासाठी लढलं पाहिजे. कुणीतरी यांच्यासाठी लढलं पाहिजे. आणि आपण का हालअपेष्टा सहन का नाही करू? मला कुटुंबाकडे दुर्लक्ष होईल, वैयक्तिक कामाकडे दुर्लक्ष होईल, परंतु यांच्यासाठी सातत्याने लढत राहिलं पाहिजे या विचाराने काम उभं केलं. आणि दोन तीन लोकांनी उभं केलेलं काम आज हजारोच्या संख्येने लोक जुळत आहे. आणि तुम्हाला या निमित्ताने वचन देतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने जे जे प्रश्न आपल्याला हाताळता येईल, जे जे काम आपल्याला शेतकऱ्यांसाठी करता येईल, ते ते प्रत्येक काम आपण येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहोत. आणि दुःख याचं वाटतं की 75 वर्ष होऊन सुद्धा जर समजा शेतकऱ्यांना लोटांगण घ्यायची जर वेळ येत असेल तर इथल्या सरकारने, इथल्या व्यवस्थेने त्याचं चिंतन आणि मंथन केलं पाहिजे. आज.